नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत Pineapple आणि फ्लावरची भाजी. तर मी फ्लावर घेतलेला आहे उकडून, तो घेतला आहे मी पाव किलो आणि Pineapple आहे 200 ग्राम आहे. आणि त्याच्यासाठी जी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ती ही खसखस घेतली भिजवून, ती 2 चमचे आहे. तसंच हे कलिंगडच्या बिया पण मी भिजवलेल्या अर्धा तास आधी, त्या पण 2 चमचे आहेत. आणि ही काजू ते पण भिजवलेले आहे, ते पण 2 चमचे आहेत. तर आपण आता ग्रेव्ही बनवून घेऊया. हे आपल्याला सगळं पेस्ट बनवायचे, सगळं एकत्र करून ह्याची स्मूथ पेस्ट बनवायची आपल्याला. आणि हे खसखस थोडंसं पाण्यासकटच टाकते, आपल्याला दुसरं पाणी ॲड करायला नको. आता मी हे ह्याची पेस्ट करून घेते. आपली ही पहा स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, एकदम छान झाली आहे तयार. आता मी ह्याच्याखाली गॅस लावलेलाच आहे कढईखाली. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू, एक हात चमचा. नंतर त्याच्याबरोबर बटर टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये फ्लॉवर टाकू आपण, थोडासा परतून घ्यायचा. उकडलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. फ्लॉवर आपला परतला गेलाय. आता हे Pineapple टाकून देते. त्याला आपण थोडासा परतून घ्यायचा.
दोन्ही आपलं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आधी आपण मीठ आणि मिरे टाकून घेऊ. ह्याच्यात मिरे टाकायचे आपल्याला. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मिरे टाकते, ते पण तसंच आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्याच्यात मिऱ्याचाच तिखटपणा आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी टाकायची, जेवढी जरूर असेल तेवढी. हे आपण आता 5 मिनिटं आपण ह्याला शिजवून घेऊ. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून देऊ आपण, म्हणजे खाली लागणार नाही. आता हे थोडा वेळ झाकून ठेवते मी. ह्याला आपण झाकून ठेवूया, 5 मिनिटं शिजवून घेऊया. आपली भाजी रेडी झालेली आहे, ते बघा. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी तयार आहे. आपली Pineapple आणि फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.